अरे ती गाडीवाला इथनं फिरते, त्याला जेवाय बोलवा की इथं.
जनतेच्या मनामध्ये घराघरामध्ये पोहोचण्याचं आपण कार्य करतोय.
गेले.
हात जोडून माणसांना आपण विनंती करतोय.
त्या दोघांना म्हणा जेवण करून जावं पडलं.
लोकशाही आहे, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मतदानाचा अधिकार दिलाय आणि त्या लोकशाहीच्या जोरावरती आपण प्रत्येकाच्या घरात जाऊन आपण पॉम्पलेट देऊन हात जोडून आपण मला मत मागतोय, मत द्या म्हणून.
हे ते सम्राटला माहिती आहे बाबा.
ही लोकशाही टिकवून ठेवायची. आताची परिस्थिती काय झालेली आहे, अशी परिस्थिती झाली या इंदापूर शहरामध्ये राजकारण असेल, राज्यातलं असेल किंवा देशातलं असेल, चोराला दरोडेखोर सामील
हीच खरी प्रचाराची सुरू आहे.
हम्म.
आणि त्याचा तपास या जनतेकडे आहे आणि त्या जनतेने कसा लावायचा तो लावायचा, नाहीतर मग जनता जर त्यांच्यात मिक्स झाली तर मग काय नाही, शेवट ही चोर आणि दरोडेखोर अशी एकत्र होतील आणि अख्खा देश विकून खातील, अशी परिस्थिती आज चित्र दिसतंय.
खरा.
त्याच्यामुळे प्रत्येक जनतेने सावधानी बाळगली पाहिजे. लोकशाहीचा जो स्तंभ आहे मतदान, तो व्यवस्थित पार पाडला पाहिजे. हे आले गैरे नतू खैरे हा विचार करा. लोकसभेच्या इलेक्शनला बेडकासारख्या इकडून इकडे उड्या मारणारी लोक विधानसभेला परत एकत्र झाली आणि तेवढ्याही त्यांचं पोट भरलं नाही, ते आता नगरपालिकेच्या इलेक्शनला परत वेगळी झाली.
हा.
अहो म्हणजे काय, जनता तुमच्या नजरेमध्ये काय मूर्ख आहे का?
हम्म.
त्या जनतेने दाखवून द्यायचंय, ह्यांना ह्यांची लायकी दाखवून द्यायची की आम्ही काय आहे, जनतेची ताकद काय आहे हे त्या राजकारण्यांना दाखवून देणं गरजेचं आहे.
ए, तो आला तर त्याला फोन कर. भैया.
त्याशिवाय बदल घडत नसतो. लक्षात ठेवा. मी ॲडव्होकेट सम्राटसिंह युवराज मामा पोळ, इंदापूर नगर परिषदेचा अपक्ष उमेदवार नगराध्यक्ष पदाचा, मी विनंती करू इच्छितो इंदापूर शहरातील नागरिकांना की मला मतदान करा. इंदापूर शहराचा चेहरा आणि मोहरा बदलण्यासाठी मी सक्षम आहे. एक ना एक दिवस प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये, त्यांच्या घरामध्ये आणि त्यांचा जो अन्याय अत्याचार होतोय, त्यांच्या अडी अडचणी काय असतील त्याचं निवारण केल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. एवढं सांगतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.